हलवल्या.
इथं वरतील्या बाजूला जब त्याच्यामुळे जास्त दिसत नाही. हा का कसलं जबरदस्त आहे. दोन मोळं भेटलेत, अजून आपण शोधतोय. ह्या का मंडळी इकडे पुढे गेली, आता आपली थोडीशी आत घ्यायची आता. मग आपलं अर्ध ताट टाकून झाले आता थोडं. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलोय आपण रानामध्ये भटकंती करायला. भटकंती म्हणजे आपण आहे ना मध शोधायला आलोय. आमच्या इकडे मोळा म्हणतात त्याला. तर आपल्यासोबत आज बरीच मंडळी, रोहित आलाय फक्त नवीन, तसं रेवण आणि रवी तर असतोय. तर चला बघूया आज आपल्याला मोळं भेटतात का. आणि आपण आहे ना बिर्याणी देखील करणार आहे, म्हणजे आपण अंडा बिर्याणी बनवणार आहे. तर बिर्याणीचा जास्त काही व्हिडिओ शूट करणार नाही, कारण का आपण मध शोधता शोधताच आहे ना जास्त मोठा व्हिडिओ होईल. तर रवी जाणार आहे आता, म्हणजे रवी आपल्यासोबत आहे आता. आणि आता थोड्या टायमाने आपल्याला एक दोन मोळं भेटली ना का रवीला आपण पाठवणार आहे, म्हणजे सगळं साहित्य आपण आणून ठेवलं आहे. तर त्याला सगळे म्हणजे राईस आणि आपले अंडे आहेत ना सगळे उकडवून ठेवायला सांगणार आहे. आणि आपण लास्ट जे आपले ग्रेव्ही असते ना ती आणि आपल्याला डायरेक्ट मिक्स करताना व्हिडिओ शूट करणार आहे. तर चला बघूया आता आपल्याला किती मोळं भेटतात ते. तर मित्रांनो, व्हिडिओ आजचा खूप मस्त होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
नीट जा रे.
चला आपल्याला एक मोळ दिसले मित्रांनो, तर आपल्याला काढायचं, इथून जायचं आपल्याला.
ए नीट जा.
ते काय तोडतो?
ते राहू दिले नको, काय त्याची गरज नाही.
नीट जा रे पण.
हा का अशा अडचणीमधून आपल्याला आज जायचे. आता साफसफाई कर, झोपत झोपत जायचे ना.
झोपत झोपत झाली.
कसलं जबरदस्त आहे
खाली बसली.
ती साईज आहे ना, अंधार आहे त्याच्यामुळे जास्त दिसत नाही. हा का कसलं जबरदस्त आहे.
याच्यातून ताट कर.
आपण आता काढून घेऊयात. हळू रे हळू,
डोक्यामधून शिरल्यात पार.
डोक्यामध्ये शिरल्यात नीट आणि ओढून घे
आधी तोडून घे ना मग.
हळू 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 हळू.
काढलं फायनली काढ. आ चावायला आलती माशी. हे हो गालापासून माशी गेली नाही का जास्त नाही.
थोडीशी हे थोडीशी इथे
हा हा येवले जाऊ दे तेवढी. ते पोळा घे.
काढ ना.
अरे हा का मध आणि हे
बापरे. पोळा त्याचा.
पोळा ते मोळं भेटलेत आपल्याला दोन मोळं. थांब रवी इकडे दाखव. हे का हे आपल्याला दोन मोळं भेटलेत. अजून आपण शोधतोय. ह्या का मंडळी इकडे पुढे गेली आता शोधायला. इकडून जास्त जंगल आहे इकडे बघायला लागले. रेवण डायरेक्ट सगळ्यात.
पोळा आता कोणाकडे द्यायचा?
हा का मध दाखवतो तुम्हाला काढून आता. जास्त मध नाही पण थोडे थोडे आहे.
तर तिथं ठेव ना, दगड आहे ना एवढी मोठी.
पण का माशी कशी
तिथं नाही.
मधावरती माशी कशी फिरते ना, खाली सांडली का नाही मग त्याची. हा अरे अरे बघा आता मध खायला लागलेत. अजून आपल्याला मध म्हणजे मोळं शोधायचेत अजून. तर आपण आता दोन तीन मोळं काढलेत. आता एवढी मध खाऊन म्हणजे थोडीशी मध खाऊन रवी जाणार आहे आता, जाऊन बिर्याणी बनवणार आहे आपण. तोपर्यंत अजून बघूया आपल्याला मोळं भेटतात की नाही. तर आपण ती मस्त गोड आहे का नाही मग,
हा
जबरदस्त ना.
लय गोडमध्ये वाळलेले.
तर का मित्रांनो आपण मस्त मोळं काढलेत आता, मध काढले आपण झाडावरून.
केला का?
आता आपण हे का रवीने सगळं आपलं हे आपलं मटेरियल आहे ना सगळं शिजवून ठेवले. आता लास्ट जी टेप राहिले ती आपण आहे ना आता करू. कारण का आम्ही मोळं काढायला गेलतो तर रवीला सांगितलं होतं की आपलं सगळं राईस बीस शिजवून ठेव. सगळ्यात पहिल्यांदा त्याने तेल टाकले आणि आता कांदा टाकलाय. लाल करायचं ना चांगला कांदा. त्याने सगळे एका पानावरती ना सगळे मसाले काढले. तेवढेच ना, दुसरा नाही टाकायचा मसाला. आता आलं लसूण पेस्ट
नाही टाकायचे ना.
फोडून ठेवलेली थोडंसं मीठ टाक त्याच्यातच टाक त्याच्यावरून, नाही टाकशील त्या तडतडा वाजत नाही.
अरे ते राईस राहिले ते जाळे आले तर टाक त्यात मसाला टाक आता. हे आलं लसूण पेस्ट आहे. हा मिक्स कर दोन्ही. ह्या काही सगळे मसाले त्यांना एका पानावरती काढलेले. आता मस्त टाकले का जबरदस्त.
ते गे रे.
रुमाल रुमालचा कचरा नको पाडू देत नाही चवले अजून जास्त. लास्टच अंड ठेवलं होतं आपल्याला ते मिक्स करायला. ते अंड अंड ते टाकले आता मस्त. ते आपल्याला चांगले मसाल्यांमध्ये आपले हे अंडे टाकले ना फोडून, ते चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जसं आपण अंडा भुर्जी करतोय तसं.
भाताच्या शेतात नाही झाले.
त्याच्यामुळे ते अंडी मस्त रवीने शिजवून ठेवलेत. हे अंडे याच्यामध्ये टाकायचे. म्हणजे आपण हे मसाले केलेत ना ते ग्रेव्ही आपण कर हां आपण ग्रेव्ही बनवतोय ना तसं ते नाही करले केले पहिले.
ते माहिती इथलं.
ते आपल्याला चांगले मिक्स करायचे त्या का. खाली जळलं बरं का, खाली लागायला लागले बघ.
त्या भाताच्या रे.
का अंड्यांना चांगले आपले मसाले लागले, चांगले लाल चरचरीत दिसायला लागले त्या.
पाण्यात डायरेक्ट.
मिक्स करायचे जसं आपण बिर्याणीला केलं ना चिकन बिर्याणीला तसं करून. पहिले हे आपले घरगुती म्हणजे हेच रे जरा हे काय म्हणतात घट्ट घट्ट होतं का नाही.
थोडस होणार तरी भेटत.
तेल टाकल्यामुळे ना मित्रांनो थोडंसं सुट्टं वाटतंय, नाही तर जास्त झालं असतं हे. अशात होते. आपले सगळे राईस टाकून झालं आता त्याच्यावरती आपल्याला पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचं. तर चला आपली जेवायची तयारी झाली हा का. हीच तर आपण आणलेत. तर आपले बिर्याणी झाली रेडी. आता रवी उतरायला लागलाय मस्त. आता चला ज रवी वाढील जेवायला आपल्याला.
वाटत.
माझ्या चप्पल आहे.
हा अंडा आलाय, अंडा आणलाय बरोबर वरती.
जा कांदा आणलाय.
हा हा जबरदस्त. ग्रेव्ही वर काढ. हा तशी
तिच्या मोबाईल बसून
अंडा
पडायचा खाली.
ग्रेव्ही मस्त आली का नाही? थोडी खाली लागली बरं का म्हणजे. हा का आपली मंडळी जेवायला बसली आता.
अजून
सुगंध एवढा जबरदस्त येतोय ना मित्रांनो.
मस्त झालं बरं का.
हा का मसाले आहेत ना चांगले, आपले मसाले मिक्स झाले ते. ग्रेव्ही बघा जबरदस्त आलाय मस्त. चला फटाफट खाऊन घेऊ आता.
रोज एका पाहिजे उद्या ते असते.